फरहान आझमीचा वर्सोवा विधानसभेत दहीहंडी उत्सवाचा जल्लोष. फरहान आझमीची वर्सोवा विधानसभेत दमदार उपस्थिती. दहीहंडी उत्सव आणि रोजगार आश्वासनांनी मतदारांमध्ये चर्चेचा विषय. वर्सोवा विधानसभेत फरहान आझमी यांनी धार्मिक, सामाजिक, क्रीडा कार्यक्रमाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका घेतली आहे. त्यांनी कोळी उत्सवात, नारळ पौर्णिमा उत्सवात सहभाग घेतल्यानंतर आता वर्सोवा विधानसभेतील विविध भागात दहीहंडी उत्सवातही उडी घेतली आहे. फरहान आझमी यांचा वर्सोवा विधानसभेतील प्रभाव दिवसेंदिवस वाढत आहे. ते चार बंगलो, शक्तीनगर, आनंदनगर, भेरामबाग, हेरापन्ना मॉल या परिसरात विविध दहीहंडी मंडळाच्या आमंत्रणावर दहीहंडी उत्सव साजरा करताना दिसले. मुंबईतील सर्वात मोठ्या उत्सवापैकी एक मानला जाणारा दहीहंडी उत्सव साजरा करून त्यांनी स्थानिकांच्या मनात आपले स्थान पक्के केले आहे. फरहान आझमी यांनी फक्त धार्मिक उत्सवातच नव्हे, तर सामाजिक आणि आर्थिक समस्यांवरही लक्ष केंद्रित केले आहे. त्यांनी वर्सोवा येथील तरुणांना रोजगाराची संधी देण्याचे आश्वासन दिले आहे. याशिवाय त्यांनी ऑटो चालकांसाठी मोफत आरोग्य विमा देण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे या समाज घटकांमध्ये त्यांचा पाठिंबा वाढत आहे. फरहान आझमी यांच्या या उपक्रमामुळे वर्सोवा विधानसभेतील मतदार त्यांच्याशी जुळले जात आहेत. त्यांचा धार्मिक व सामाजिक कार्यक्रमामधील सहभाग आणि जनतेच्या गरजांना प्रतिसाद देण्याची क्षमता हे त्यांच्या यशाचे प्रमुख कारण ठरत आहे. फरहान आझमी यांच्या उपक्रमामुळे वर्सोवा विधानसभेत त्यांचे नाव चर्चेत असून आगामी निवडणुकीत त्यांचा प्रभाव आणखी वाढेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.